की एखादा माणूस बोलतोय ना, तो बोलतो म्हणजे काय बोलतो, तो आपल्याशी संवाद करतो म्हणजे काय करतो, तो त्या दोन गोष्टी करत असतो. कुठलाही माणूस आपल्याशी जे संवाद करतो तेव्हा तो दोन गोष्टी करतो. एक गोष्ट म्हणजे तो कंटेंट सांगत असतो, म्हणजे टेक्स्ट, म्हणजे त्याला जे काही शब्दामध्ये सांगायचं असतं ते तो सांगत असतो, त्याला मी कंटेंट म्हणतो. आणि दुसरं जे सांगतो आहे त्याच्यामागे काय हेतू आहे, त्याच्यामागे त्याची भावना काय आहे, ही गोष्ट वेगळी असते, त्याला मी इंटेंट म्हणतो. म्हणून प्रत्येकजण जेव्हा संवाद करतो त्या संवादामध्ये दोन भाग असतात, एक म्हणजे कंटेंट आणि दुसरा म्हणजे इंटेंट. हे लक्षात ठेवायचं. कंटेंट म्हणजे काय? शब्द किंवा टेक्स्ट हे जे असतं, मेसेज जो असतो त्याला कंटेंट म्हणतात. आता हा कंटेंट जरी सेम असला तरी इंटेंट बदलू शकतं प्रत्येक गोष्टीचं. तुम्हाला माहीत आहे, काही लोक तोंडावर तुमचं स्तुती करतात, शब्द स्तुतीचे असतात, पण आतमध्ये काय असतं, महामूर्ख आहे. मनात काय म्हणतो, महामूर्ख आहे, ह्याला जरा चढवूया, चढवलं की थोडीशी आपली कामं होतील. म्हणजे त्याचा हेतू काय असतो की ह्याच्याकडनं काहीतरी काम करून घ्यायचा, ह्याच्याकडनं काहीतरी फायदा उठवायचा, हा त्याचा हेतू असतो. म्हणून संवादामध्ये बोलणारा माणूस जो आहे ते दोन गोष्टी मी सांगितल्या, नीट लक्षात ठेवा, कंटेंट आणि इंटेंट ह्या दोन गोष्टी लक्षात ठेवायच्या. म्हणून शब्दांनी आपण कंटेंट पोचवतो लोकांपर्यंत आणि इंटेंट आपण पोचवतो आपल्या संपूर्ण बॉडी लँग्वेजनी, हे लक्षात ठेवा. संपूर्ण बॉडी म्हणजे आपण जेव्हा लोकांशी संवाद साधतो तेव्हा आपण फक्त शब्दांनी किंवा तोंडानी संवाद करत नाही, हे लक्षात ठेवायचं पूर्णपणे. आपण जेव्हा संवाद करतो तेव्हा संपूर्ण देहाने आपण लोकांशी बोलत असतो. त्याला देहबोली म्हणतात, बॉडी लँग्वेज म्हणतात इंग्लिशमध्ये. म्हणजे काय देहबोली म्हणजे काय? देह आपला बोलत असतो, लक्षात ठेवा. देह आपला बोलत असतो, देह आपल्याला काहीतरी सांगत असतो आणि हे सांगणं असतं हे नॉन व्हर्बल असतं, लक्षात ठेवा. नॉन व्हर्बल आपल्या कम्युनिकेशनमध्ये दोन गोष्टी असतात, एक व्हर्बल आणि एक नॉन व्हर्बल. व्हर्बल म्हणजे जे आपण बोलतो ते, आणि नॉन व्हर्बल म्हणजे न बोलता जे सांगतो ते, लक्षात ठेवा. या दोन गोष्टी महत्त्वाच्या आहेत, व्हर्बल आणि नॉन व्हर्बल कम्युनिकेशन. म्हणून बॉडी लँग्वेज आता तुम्ही बघा, कुठलाही माणूस बोलताना चिडलेला असेल तर त्याचं नाकाचा शेंडा लाल झालेला असतो, किंवा काही लोकांचे कान लाल होतात, काही लोकांच्या डोळ्यामध्ये अंगार दिसून येतो, डोळ्यामध्ये अंगार दिसून येतो, समजलं? काही लोक थरथरतात, बोलताना थरथरतात चिडलेले असतील तर. असे बरेच गोष्टी बॉडीमधनं दिसत असतं आपल्याला, आणि ह्याच्यामधनं आपल्याला समजतं तो जरी शांतपणे बोलत असला, कारण त्याला कोणीतरी शिकवलं असतं की चिडू नकोस, जरा हळू बोल, शांत बोल. बॉसकडे बोलताना मोठ्याने बोलता येत नाही, चिडलेलं दाखवता येत नाही, मग तो शांत बोलत असतो, पण इथे कान लाल झालेले असतात, त्यामुळे आपल्याला कळतं की हा चिडलेला आहे आतून. म्हणजे काय की प्रत्येक माणूस जेव्हा बोलतो ना तर संपूर्ण देहाने बोलत असतो, आणि देहाने बोलणं हे जर ऐकायचं असेल तर आपण सुद्धा संपूर्ण देहाकडे बघणं गरजेचं आहे. म्हणून लिस्निंगमध्ये तीन गोष्टी महत्त्वाच्या आहेत, म्हणजे काय? कान, डोळे आणि काय तिसरी गोष्ट हृदय. तीन गोष्टींनी आपल्याला ऐकायला पाहिजे लोकांचं, कारण कान तर पाहिजेच, कान दिलाच पाहिजे आपल्याला, तरच त्याचं टेक्स्ट मेसेज तो काय बोलतो, कंटेंट बोलतो ते ऐकू येईल. आणि डोळे आपले उघडे पाहिजे, त्याची देहबोली, तो संपूर्ण देहाने काय बोलतोय हे वॉच करणं हे खूप महत्त्वाचं असतं. म्हणून देहबोली बघण्यासाठी डोळे उघडे पाहिजे तुमचे, आणि हृदय कशासाठी उघडं पाहिजे की त्याची भावना समजून घेण्यासाठी. कारण शेवटी मी एक सांगतो तुम्हाला की लिस्निंग म्हणजे नुसतं ऐकणं नाही, लिस्निंग म्हणजे अंडरस्टँडिंग, हे लक्षात ठेवायचं. लिस्निंग म्हणजे understanding others is listening. Content म्हणजे text, whatever is the content, आणि इंटेंट म्हणजे हेतू. आता एक मजा तुम्हाला सांगतो, आपण जेव्हा बोलतो ना तेव्हा कंटेंटचा भाग 15% असतो. भाग म्हणजे कंटेंटचं महत्त्व हे फक्त 15% असतं आणि इंटेंटचं महत्त्व हे 85% असतं. बघा, 15% is content and 85% is intent. म्हणजे इंटेंटला किती महत्त्व आहे हे तुम्हाला कळेल, कारण इंटेंटशिवाय तुमचं कुठलीच गोष्ट नुसतं असं ड्राय बोलून नाही चालत. त्या बोलण्याचा मागे अर्थ, बोलण्याच्या मागे हेतू याला खूप महत्त्व आहे. कंटेंट 15% असतं फक्त, इंटेंट 85% असतं. इंटेंटमध्ये काय काय येतं? हेतू येतो, भावना येते, त्याची कळकळ, त्याची तळमळ किंवा मळमळ जे काय असेल ते त्याच्या हेतूमध्ये असतं किंवा त्या इंटेंटमध्ये असतं. म्हणून कंटेंट आणि इंटेंट दोन्ही मिळून संवाद आपण ऐकला पाहिजे.
त्याचा इंटेंट समजेपर्यंत आपण ऐकलं नाही आणि आपल्याला जर त्याचा इंटेंट समजत नसेल तर समजेपर्यंत त्याला फीडबॅक देत राहिलं पाहिजे, प्रश्न विचारत राहिलं पाहिजे की बाबा मला हे नाही समजलं, जरा हे सांगशील का, बरं हे तू असं का म्हणतोयस, तू असं का म्हणतोय, असं म्हणून प्रश्न विचारले की तुला त्याच्यातनं एक एक गोष्टी कळायला लागतात आणि मग त्याच्यातनं सर्व मिळून एक सुंदर त्याच्यातनं प्रॉब्लेम सॉल्व्ह होऊ शकतो. आणि हा सॉल्व्ह झालेला प्रॉब्लेम सर्वांना मान्य असतो आणि सर्वमान्य तोडगा जो निघतो तो घेऊन सर्वजण पुढे मोठ्या याने जात असतात.